ती पुन्हा येईल. प्रेम, मंत्र, तंत्र आणि लालसेचा खेळ, तरुणाचा जीव गेला. नमस्कार, मी कविता. राजाबाबू नावाच्या सव्वीस वर्षीय तरुणाचं आपल्या गावातील पूनमवर एकतर्फी प्रेम होतं. पूनमचं एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये लग्न झाल्यानंतर राजा बेचैन झाला. पूनम परत आपल्या आयुष्यात यावी म्हणून त्याने तंत्रमंत्राचा मार्ग निवडला आणि कानपूरमधील गौतम उर्फ नीलू नावाच्या मांत्रिकाच्या संपर्कात आला. सुरुवातीला राजाने गौतमला छत्तीस हजार रुपये दिले. योगायोगाने पूनमचा पतीसोबत वाद होऊन ती माहेरी आल्याने राजाला मंत्रतंत्रांचा परिणाम झाल्याचा भास झाला. पण ती परत गेल्यावर राजाने पुन्हा तंत्रमंत्र करण्याचं ठरवलं. यावेळी गौतमनं थेट सहा लाखांची मागणी केली. राजाने कसाबसा दोन लाख जुळवले. चोवीस नोव्हेंबरला दोघे एका शेतात गेले, दारू प्यायली आणि पैशांवरून वाद झाला. नशेत राजा खाली पडताच गौतमनं त्याच्यावर चाकूने वार करून हत्या केली. प्रकरण आत्महत्या वाटावं म्हणून त्याने फोटो, ब्लेड वगैरे ठेवून बनावट पुरावे तयार केले आणि मोबाईल, बॅग, पैसे घेऊन पळ काढला. शवविच्छेदनात हत्येसारखे वार दिसल्याने पोलिसांचा संशय वाढला. सीसीटीव्हीत दोघे दारू घेताना दिसले. राजाच्या कुटुंबियांनीही गौतमनंच बोलावलं होतं असं सांगितल्यावर पोलिसांनी तपास वाढवला आणि एकोणतीस नोव्हेंबरला गौतमला अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. एकतर्फी प्रेम, अंधश्रद्धा आणि लालसेच्या जाळ्यात अडकलेल्या राजाचा जीव गेला. अंधश्रद्धा, तंत्रमंत्र आणि खोट्या आश्वासनाच्या मागे धावणं थांबवा. प्रेम, आयुष्य आणि समस्या यांचं समाधान जादू नाही तर विचार, संवाद आणि योग्य मार्गात आहे. अशा फसवणुकीला नाही म्हणणं हीच समाजाची खरी ताकद आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.